Mahatma Gandhi यांची 30 जानेवारी 1948 रोजी नथुराम गोडसे यांनी हत्या केली. तेव्हापासून काही समाज घटक, राजकीय पक्ष, हिंदुत्ववादी आणि संघटना नथुराम गोडसेचे समर्थन करत आहेत. त्याचे पुतळे उभारून उदो उदो केलं जातं. अशीच घटना आता उत्तर काशी समजल्या जाणाऱ्या पंढरपूरमध्ये घडल्याचे विधानसभेतील विरोधी पक्ष नेते आणि काँग्रेस नेते vijay wadettiwar यांनी एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती ट्विट करत एक व्हिडिओ शेअर केला आहे. यात नथुराम गोडसे, स्वातंत्र्यवीर सावरकर यांचा बॅनर हातात उंचावून नथुराम गोडसेचा जय जयकार केला जात आहे. शिवाय छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव सोबत घेतले जात आहे. आयडियल ऑफ हिंदुत्व या बॅनरवर स्वातंत्र्यवीर सावरकरांसह नथुराम गोडसेचा फोटो आहे. यावरून विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांचा संताप झाला आहे. त्यांनी हा संताप ट्विट करत व्यक्तही केला. त्यांनी गोडसेच्या जय जयकाराचा व्हिडिओ ट्विट करतानाच या समाजकंटकांवरती राजकीय सरकारने कठोर कारवाई करावी अशी मागणीही लावून धरली आहे. शिवाय महाराष्ट्राच्या मातीत नथुराम गोडसेचे उदात्तीकरण खपवून घेतले जाणार नाही असा थेट इशाराही त्यांनी दिलाय. पण आता सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावरतीही खूप व्हायरल होत आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकला पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.